गागर घेऊन गागर घेऊन गागर घेऊन निघाली पाण्या गवळण. गागर घेऊन गागर घेऊन गागर घेऊन निघाली पाण्या गवळण. हसत खुद खुद मोडीत डोळे, हसत खुद खुद मोडीत डोळे, हसत खुद खुद मोडीत डोळे, हसत खुद खुद मोडीत डोळे. मनी आठवी कृष्णाचे डोळे, मनी आठवी कृष्णाचे डोळे, मनी आठवी कृष्णाचे डोळे. नंद अंगणी आली ग, नंद अंगणी. गागर घेऊन गागर घेऊन गागर घेऊन गागर घेऊन गागर घेऊन निघाली पान गवळण. गागर घेऊन गागर घेऊन गागर घेऊन निघाली पान गवळण. गागर घेऊन गागर घेऊन गागर घेऊन निघाली पान गवळण. हसत खुद खुद मोडीत डोळे, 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 हसत खुद खुद मोडीत डोळे.
भक्त
महाशिवरात्री निमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. जय श्री महाकाल. मी सचिन साबळे, सचिन चाय पॉईंटचा ओनर आहे. मी प्रत्येक वर्षी मोरेश्वर भाऊ आणि मी दोघे मिळून आम्ही शिवरात्रीचा कार्यक्रम आयोजित करतो आणि फराळाचं वाटप करतो. खिचडी, साबुदाणा चिवडा, वेपर्स, बटाटा चिवडा, केळी वगैरे असं भरपूर प्रकारचं फराळाचं वाटप करत असतो आम्ही प्रत्येक वर्षी. आणि याही वर्षी आम्ही भरपूर प्रमाणे वाटप केलेले आहे आणि खास करून आम्ही शिवलिंग पण दर्शनासाठी ठेवतो प्रत्येक वर्षी आणि यापुढे वेगळा काही कार्यक्रम करता येईल याचा प्रयत्न आमचा राहील.
यावर्षी आता काय आगळा वेगळा कार्यक्रम होता, कारण दिवसभर मंडप सजलेला दिसतोय. दरवर्षीपेक्षा मोठा मंडप आहे, लोकांची गर्दी देखील दरवर्षीपेक्षा जास्त आहे.
मागच्या वर्षी आम्ही मुकाई चौकात असल्यामुळे अतिक्रमण झाल्यामुळे तिथं जरा जागा शॉर्ट पडत होते आम्हाला, पण आता आमचं स्वतःचं ब्रांच आलेले सचिन चाय पॉईंट नावाचे, त्यामुळे आम्हाला स्पेस भरपूर भेटलेला आहे आणि यावेळेस आम्ही वेगळ्या प्रकारचं जरा नियोजन केलेलं आहे आणि या ठिकाणी भरपूर लोकांनी प्रसादाचा लाभ घ्यावा या प्रकारे आम्ही असं नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी दिवसभर भजन वगैरे ठेवलेले आहे आम्ही.
कार्यक्रम काय काय होतो?
प्रथमतः पहिला महाअभिषेक होता 7 ते 9, त्याच्यानंतर डमरू आरती होती, त्याच्यानंतर भजनाचा कार्यक्रम सकाळी 9:30 ते रात्री 9 वाजेपर्यंत आहे आणि तसंच प्रसादाचाही कार्यक्रम सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत आहे.
काही म्हणू नको सांगू, झाला म्हणून
झाला हा.
फार डमरू आरतीपर्यंत महाकाल बसून आरतीपर्यंत
ठेवलेली आहे आणि तसंच असाच प्रसाद कार्यक्रम कंटिन्यू चालू आहे आणि 9 वाजेपर्यंत तो राहील.
दरवर्षी महाशिवरात्रीनिमित्त हा कार्यक्रम घेतात. 12-12, 24-24 तास त्या चाय पॉईंट वरती मेहनत करतात. त्या महाशिवरात्रीनिमित्त काय सांगा?
प्रथमतः जय श्री महाकाल. आणि आम्हाला म्हणजे आम्हाला सौभाग्य म्हणजे एक प्रकारची सेवा करण्याचं भाग्य आहे की त्यांना आणि मला भेटलं. गेली 5-6 वर्ष झाले आम्ही महाशिवरात्रीचा कार्यक्रम आयोजित करतो आणि दरवर्षी यापुढेही करू. आणि हे रात्रंदिवस मेहनत करतात आणि मेहनतीच्या मागे श्री महाकाल आणि जगदंबेचा आशीर्वाद आहे आणि अशी सेवा आमच्याकडनं होईल हे मी सर्वांना सांगते.
वैशाली सचिन जाधव माझ्या शेजारी आहे ते सचिन साबळे आणि मिसेस त्यांची शीतल साबळे. हे 5-6 वर्षापासून महाशिवरात्रीचा प्रोग्राम करतात, खूप छान असतो आणि पूर्ण भजन कीर्तन आरती, ते दोघंही महाकालचे खूप मोठे भक्त आहेत आणि खूप सुंदर त्यांचा प्रोग्राम असतो दरवर्षी आणि सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.